ए चिट्ट्या कर्णधार उचलतील, थोडा बाजूला व्हा, चिट्ट्या कर्णधार उचलतील. तर बघूया कुठल्या संघाला बाय मिळते. आणि गोलोले बी फोर्टी प्लस संघाला बाय मिळाले, वाईल्ड कार्ड एंट्री. काल आम्ही आधीच म्हटलं होतं अमित गायकर यांना की एंट्री भेटली, खेळ तू फायनलला येशील. आणि गोलोली बी संघ पुन्हा एकदा फायनलमध्ये, मेगा फायनलमध्ये. तर आता लगेच दोन षटकांची लढत आहे. आता चालेल
नाही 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 ना, खेळलो ना तवा पाच झाले काय माहिती ना शेठ. मी कुठं बोललो दोन षटक.
हे दोन षटकांची लढत आहे. हा, नरेश दळवी यांच्या शुभ हस्ते आम्ही नाणेफेकीचा कॉल केलाय आणि नाणेफेकी जिंकले ते आडवली संघ नाणेफेकी जिंकले. चला दोन षटकांची लढत आहे, फास्ट का.
आडिवलीना कोण आहे?
तर याच दरम्यान आगमन होत आहे आमचं दिलदार व्यक्तिमत्व, एक दानशूर व्यक्ती श्री भरत शेठ कृष्णा भोईर, उपजिल्हा प्रमुख शिवसेना कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळाले. असे आमचे दिलदार व्यक्तिमत्व, एक राजा माणूस, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आमचे भरत शेठ कृष्णा भोईर यांचं या स्पर्धेमध्ये आगमन होत असताना तर साहेबांना विनंती आहे, तुम्ही आमच्या व्ही I P डायसमध्ये येऊन स्थानापन्न व्हा आणि व्ही I P डायसमध्ये येऊन तुम्ही स्थानापन्न व्हा. भरत शेठ भोईर यांनी या स्पर्धेमध्ये आम्हाला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक उपजिल्हा प्रमुख शिवसेना कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील या साहेबांचं इथे आगमन झालं, तर साहेबांचा welcome आहे. तर साहेब या तुम्ही आमच्या व्यासपीठाला सलामी द्या, मानवंदना द्या आणि स्थानपन्न व्हा. तुमच्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढली, कारण बरेचसे पुरस्कृते असतात ते सढळ हाताने मदत करतात. त्यातील एक नाव तुम्ही पाहू शकता, श्री भरत शेठ कृष्णा भोईर यांचं इथे आगमन झालं आहे. या स्पर्धेमध्ये त्यांनी आम्हाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बहाल केले, ट्रॉफीज दिल्या आहेत, तर त्यांचा आम्ही हृदयाच्या अंतःकरणाने आभार आभार व्यक्त करतो आयोजन कमिटीकडून. आणि त्याचप्रमाणे उपाध्यक्ष शिवसेना शिंदे गटातील हनुमान शेठ पाटील, स्पर्धेतील प्रमुख आयोजक यांच्यातर्फे.
तर मी भरत शेठ कृष्णा भोईर यांना आमंत्रित करतो की तुमच्या शुभ हस्ते क्वार्टर फायनलची लढत झाली, त्या लढतीमध्ये मंगेश म्हात्रे यांनी एक धावेचा षटक हाताळलं, तर त्याला मी विनंती करतो मंगेश म्हात्रे आणि कॅमेरामॅनला सुद्धा विनंती करतो की थोडासा कॅमेरा आमच्या इथे करावा. तर ऑलरेडी कॅमेरा आला आहे, चांगला वर्क तुम्ही पाहू शकतात Om Sai M T C live यांचा. तर भरत शेठ भोईर यांच्या शुभ हस्ते मंगेश म्हात्रे यांना आम्ही मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देत आहोत. एक दानशूर व्यक्तिमत्व तुम्ही पाहू शकतात आमच्या स्क्रीनवर भरत शेठ भोईर, शिवसेना कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील उपजिल्हा प्रमुख सुद्धा आहेत ते आणि प्रथम क्रमांक पारितोषिक सुद्धा आम्हाला त्यांच्या हस्ते मिळालं आहे. तर welcome साहेब, तुमचं या स्पर्धेमध्ये आगमन आहे, तर तुम्ही स्थानपन्न व्हा, सामन्याची शोभा वाढवा, या स्पर्धेची शोभा वाढवा. तर वाकलन संघ सज्ज झालेला आहे फलंदाजी करण्यासाठी. टॉस जिंकून आडिवली संघाने क्षेत्ररक्षण, दोन षटकांची लढत आहे, तर थोडा फास्ट खेळा. ऑलरेडी साडेपाच झालेले आहेत, त्यामुळे पावसाचा सावट सुद्धा आलेला आहे आता या सामन्यासाठी. बॅट्समन स्ट्राईकला येते नितीन आणि नॉन स्ट्राईकला येते हनुमान आणि गोलंदाजच्या मार्कवर सुनील. तर स्ट्राईक एंडला येते नितीन आणि नॉन स्ट्राईक एंडला येते हनुमान. जो हनुमान ज्याने मागच्या सामन्यात मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार हासिल केला, तोच हनुमान आता तुम्हाला नॉन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल. आणि स्ट्रायकिंग एंडला येते एक धडाकेबाज फलंदाज, वाकलन संघाचा सुपरस्टार नितीन. तर नरेश दळवी साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही एक सत्कार करत आहोत श्री भरत शेठ कृष्णा भोईर, बॉलरचं नाव. तर दोन षटकांची लढत आहे. साहेबांच्या माहितीसाठी सामन्याला सुरुवात होते. Let's play, game is on. Semi फायनलचा सामना, उपांत्य फेरीची लढत तुमच्या भेटीसाठी. स्ट्राईक एंडला नितीन, शॉर्ट पिच चेंडू समोरच्या दिशेने खेचून काढला, स्वतः फॉलो थ्रो मध्ये चेंडू पकडलाय आणि रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय तो नितीन. काय फिल्डिंग केले, स्वतःच्या फॉलो थ्रो मध्ये क्षेत्ररक्षक फिल्डरला बाद करण्यात, फलंदाजाला बाद करण्यात यश मिळालंय ते गोलंदाज सुनील. आता याच दरम्यान साहेब आमच्यातून रजा घेतात आहे, तर साहेब तुमचा मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. तुम्ही या स्पर्धेमध्ये आला आणि या स्पर्धेची शोभा वाढवली, त्यामुळे भरत शेठ कृष्णा भोईर यांचा आम्ही हृदयाच्या अंतःकरणाने हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. उपजिल्हा प्रमुख शिवसेना कल्याण ग्रामीण विधवा विधानसभा क्षेत्रातील एक दमदार व्यक्तिमत्व.
नशिबाचा पाणी भरला आता. वाकलंकाराच्या नशिबाचं पाणी भरलं. बॉलिंग चांगली करतील ते वाकलंकर.
नागाव नागाव या दहीसर जातो, दहीसर जातो, दहीसर जातो.
बॅट्समन नेम आहेत ते हनुमान आणि आता न्यू बॅटर मैदानामध्ये गेले ते नवनाथ.
नवनाथ.
न्यू बॅटर मैदानामध्ये. याच दरम्यान निर्धाव चेंडू आलाय का?
हो, निर्धाव निर्धाव.
Dot ball. कर्म कमलाकर दादा सुद्धा आलेले आहेत. एक जीत भोईरचे मोठे बंधू. जीत भोईरने सुद्धा ग्रामीण क्रिकेटमध्ये हाहाकार माजवला. वीस ते पंचवीस बाईक या खेळाडूच्या नावावर राहिले आहेत. केतन म्हात्रे, जीत भोईर, किरण म्हात्रे, ऋषी भोईर, मोतीराम दळवी, कॅप्टन कुल, बरेचसे खेळाडू आहेत.
आता एक
एकदा मोतीराम भोईर, बरेचसे खेळाडू आहेत.
किरण भोईर.
वाकलन संघाला आज वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं या खेळाडूंनी. सुनील भोईर यांचा पुढचे चेंडू शॉर्ट ऑफ पिच चेंडू होता. पॉईंटच्या दिशेने खेचलाय कव्हर आणि कव्हर पॉईंटच्या मध्ये गेलेला हा चेंडू दोन धावा देऊन जातोय तो वाकलन संघाला. पण बघता बघता तिसरी धाव सुद्धा घेतले. डायरेक्ट हिट करायचा प्रयत्न होता तर पंचांकडे स्ट्रॉंग अपील केले, पण पंचांनी अपील फेटाळून लावले. पंचाच्या भूमिकेत तुम्ही पाहू शकतात वडवली गावाचे दोन सुपुत्र एजे आणि अरविंद पाटील. अरविंद पाटील सातत्याने फोर्टी प्लस क्रिकेट खेळताना तुम्ही बघतात. ओपन क्रिकेट असो, तालुका हाफ असो, अरविंद पाटील सातत्याने प्रतिनिधित्व करतात पी के अँड सन या टीमकडून. पुढील चेंडू खेळण्यासाठी सज्ज तो हनुमान. मोठा फटका घेतला ऑन साईडच्या दिशेने. एक धाव तर कंप्लीट आहे, दुसरी धाव कम घेण्याचा प्रयत्न असेल, पण सुनील स्वतः चेंडूच्या खाली गेले आणि बघता बघता दोन धावा कंप्लीट केल्या आहेत. धावसंख्या झालेली ती आतापर्यंत सहा.
सहा ना, मगाशी तीन धावलेलं ना,
तीन झाले, तीन.
बॉल झालं पाच.
शेवटचा चेंडू या षटकातील, शेवटचा चेंडू या षटकातील तुम्ही पाहू शकता. बॅटची लिडिंग एज घेतली आहे. गली रिजनमध्ये चेंडू गेलाय. फर्स्ट डीपला तिथे क्षेत्ररक्षक तैनात होता. एक धाव कंप्लीट केली, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न आणि बघता बघता दोन धावा देखील कंप्लीट. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती एक गडीच्या मोबदल्यात आठ. दहा संघ या स्पर्धेमध्ये खेळले. Wadavali forty plus, Waklan forty plus, Tisgaon forty plus, Adivali forty plus, Katai forty plus, Mothagaon forty plus, June Dombivli forty plus, Manivli forty plus आणि गोलवली फोर्टी प्लस आणि त्याचप्रमाणे आसदे फोर्टी प्लस. आणि ज्या संघाला व्हाईट कार्ड एंट्री मिळाली गोलवली बी फोर्टी प्लस संघ थेट अंतिम फेरीमध्ये धडक मारली आणि बायची चिठ्ठी सुद्धा गोलवली बी फोर्टी प्लस संघाला मिळाली आणि मेगा फायनलचं तिकीट मिळाले ते गोलवली बी फोर्टी प्लस या संघाला. आणि यातून जो संघ विजय होईल तो मेगा फायनलमध्ये प्रवेश करेन गोलवली बी संघाविरुद्ध.
प्रसन्ना नवीन गोलंदाज प्रसन्ना, पहिला चेंडू निर्धाव चेंडू, चांगली गोलंदाजी हाताळली. रेग्युलर क्रिकेट पूर्वी सातत्याने खेळले, बराच वेळाचा ब्रेक भेटला प्रसन्ना याला आणि त्यानंतर आता फोर्टी प्लसमध्ये ते इन्व्हॉल्व झालेत. आता बघूया, चांगली कामगिरी तर केली प्रसन्न याने आतापर्यंत मागच्या मॅचमध्ये, पाहूया आता या मॅचमध्ये कशी कामगिरी करतात. पुन्हा एकदा खोलवर पद्धतीचा चेंडू, एक धाव कंप्लीट केली नवनाथ यांनी, दुसरा धाव घेण्याचा प्रयत्न आहे हनुमान यांचा, दोन धावा देखील कंप्लीट केल्यात. शरद चेंडूच्या खाली आले, तिसरा धाव घ्यायचा प्रयत्न होता आणि तिसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात नवनाथ हे बाद झालेत, आत्महत्या केले रनआउटच्या स्वरूपात. न्यू बॅटर मैदानामध्ये जातील ते सचिन. तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न होता आणि तिसऱ्या धावेसाठी बाद व्हावा लागले ते फलंदाज नवनाथ यांना. आता स्ट्राईकवर येते हनुमान, पहिला चेंडू निर्धाव, त्यानंतर दोन धावा, धावा झाल्यात ते आता दहा. दोन षटकांची लढत आहे. चार चेंडूमध्ये जर एखादा मोठा फटका आला ना तर सामन्यामध्ये कमबॅक करेल, फायटिंग स्कोर उभा करेल, चांगली जास्तीत जास्त धावा उभारण्याचा प्रयत्न असेल. प पप्पू भाने समोरच्या संघात एक विस्फोटक फलंदाज तुम्ही पाहू शकतात, काय फलंदाजी केली पप्पू भानेने या स्पर्धेमध्ये. पहिलं अर्धशतक नोंदवलं या स्पर्धेमध्ये. सचिन न्यू बॅटर मैदानामध्ये गेले ते सचिन. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, प्रसन्न स्वतः चेंडूच्या खाली आले. फॉलोथ्रोमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं प्रसन्न यांचं. मागच्या षटकात सुनील यांनी सुद्धा चांगलं क्षेत्ररक्षण केलं, रनआउट केला. नितीन यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या, पण नितीन यांना धावचीत करण्यात यश मिळालं, म्हणून थोडीशी धावगती ही कमी पाहायला मिळाली. वाकलन संघ म्हटला तर नेहमीच एक दादा संघ म्हणून या संघाची ओळख आहे. बघूया आता पुढील चेंडू. यावेळी उजवी सुट्टी सोडून जाणारा चेंडू पंच एजी सरांनी वाईट घोषित केलाय. वाईटने धावसंख्येत भर पडते, धावसंख्या झाली ती आता तब्बल बारा, अकरा अकरा. यावेळी चेंडू टेक ऑफ केलाय.
दोनच त्या ना,
धावसंख्या बारा आहे. पुढील चेंडू पुढे येऊन खेळायचा प्रयत्न केलाय सचिन यांनी, सक्सेस झाले का पाहायला लागेल. शरद चेंडू खाली होते, झेल ड्रॉप केलाय. शेवटचा चेंडू आहे, धावा झाल्या ते आता तेरा.
एकच दिले की दिसत ना काही तर.
शेवटचा चेंडू आहे.
पाच दिलं
शेवटचा चेंडू, धावसंख्या तेरा. बघूया शेवटच्या चेंडूवर किती धावा येतात ते. फर्स्ट स्लिपमध्ये चेंडू गेलाय, कट केलाय ऑफ साईडच्या रिजनमध्ये. एक धाव कंप्लीट, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, फलंदाज बाद. आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती फक्त आणि फक्त चौदा. येणाऱ्या दोन चेंडूमध्ये दोन षटकांमध्ये पंधरा धावांची गरज. सात पूर्णांक पन्नासच्या सरासरीने या धावा कराव्या लागतील. बारा चेंडू आणि पंधरा धावांची गरज. माफक आव्हान आहे, पण वाकल्या संघाकडे तेवढे चाणाक्ष असे गोलंदाज आहेत, चतुर गोलंदाज आहे, कमलाकर दादा आहेत, हे नेहमीच उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतात आहे. बघूया आता बारा चेंडू पंधरा धावांची गरज. गोलवली संघ ऑलरेडी मेगा फायनलमध्ये दाखल झालाय.
आयाला का बघ ना, आयाला का बघ ना, जीपेला आयाला
चलो बस.
दिले पाठवले बघ ना. अरे पाठवले बघ,
काय पाठवले
मनोजजी जोशी. नेट नाही चालू ठेवी बघ, बघला.
खपतं ना नेट.
देखो पाणी आहे ना इथे.
गुड फिल्डिंग. हो बरोबर, तुझं बरोबर आहे. आलेला आहे, फक्त आहे पाठवलं आलेलं आहे.
पैसे नाही पाठवले, पंधरा काढायचे हा का?
बघ इथं मोबाईल राहू द्या.
आले बघ. बोल.
पहिली ओव्हरला कपिल चाललं पण
बेटा दे ना, बोल दे ना आता. हे हे थकलेलं बोल, ते बोल पण नाही येत ते.
नंतर बोल.
ए हनुमान बोलते दे ना, या जुनं बोल आता काल झालेलं खेळू.
नाही आता काय ना बोल.
जा गारींशा कर डिकिंगशा जा.
नाही ना देखील नाही ना बोल.
अरे म्हणजे चार पाच बोल तू खेळशील, त्यांना नवीन बोल.
आंपजोला आहेस ना, आंपजोला आहेस ना नवीन आंपजोला आहेस ना. अरे इथं बोल होते ना. ए यो कोण यो नवीन आहे, घे यो, नवीन आहे बघ.
एक पाकिट ठेवणे, अजून एक मॅच, एक मॅच एक पाकिट लागल.
आणि अजून लागल नाही लागल जुना आहे हे जुनं आहे.
सहा सहा मोठा दिला लांब. हा
एक वरती मॅच ठेव.
दोन मोठी धावा इथं मला जुनं बोल
आपण तीन तीन बोलते ठेवू ना.
तीन दोन्ही मॅच झाली असत्या. टाइम
जाम टाइम अजून.
बॉलर्स नेम आहे तर स्ट्राईकला ते पप्पू बाने, नॉन स्ट्राईकला सुनील. गोलंदाजीच्या मार्कवर सज्ज भोलेनाथ आणि भोलेनाथच्या पहिल्या चेंडूवर लगावला येतो लॉंग लेगचा फटका, षटकार. पप्पू बाने यांची बॅट आज काय थांबायचं नाव घेत नाहीये. या स्पर्धेमध्ये षटकार चौकारांची आताशबाजी केली ते पप्पू बाने यांनी. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आतापर्यंत पप्पू बाने यांनी. आता समीकरण आहे ते अकरा चेंडू आणि नऊ धाव्यांचं. भोलेनाथ यांचा पुढे चेंडू पुन्हा एकदा टेक ऑफ केलेला चेंडू, मोठा फटका खेचायचा आहे आणि बॅक टू बॅक येणारा लगातारचा दुसरा षटकार पप्पू बाने यांच्या बॅटने आज नुसत्या धावा धावा आणि धावाच केल्या आहेत. मागच्या सामन्यात बावन्न धावांची मॅरेथॉन इनिंग केली आणि या सामन्यात देखील सामना लवकर संपवण्याच्या इराद्यामध्ये आता दहा चेंडू आणि तीन धावांची गरज आणि सामना संपतोय का काय पाहूयात. आणि सामना संपलाय. लगातारच्या तीन चेंडूवर तीन षटकार खेचत सामना संपवलाय पप्पू बाने यांनी आणि मेगा फायनल मध्ये धडक मारली ती.